Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 30 जुलैच्या एपिसोडमध्ये गायत्री ही छायाला आवाज देत असते, तर छाया बोलते की दीदी आलेच मी, आणि असं म्हणत छाया लगेच गायत्रीजवळ येते. तर गायत्री ही छायाला बोलते की काय खातेस गं? तेव्हा छाया बोलते की ग दीदी, मी भास्कर प्रभूंची आपल्या घरामध्ये जी काही जयंती साजरी होणार आहे त्याचा बोर्ड लिहिला आहे, त्यामुळे तेजसनी मला बक्षीस दिलं आहे, असं पण इकडे छाया जी आहे ती या गायत्रीला बोलत असते. त्यावरती गायत्री थोडासा विचार करते आणि छायाला बोलते की बरोबर आहे, त्यामुळेच तेजस माझ्यावर भडकला होता आणि माझ्या दरवाजावर त्याने लात मारली होती. त्यावेळी छाया बोलते की अगं तेजस, मानसीने माझं खूप कौतुक केलं, मी अक्षर सुंदर काढलं म्हणून. त्यावर गायत्री बोलते की काय कौतुक, कसलं कौतुक? एक मिनिट, तू त्यांना काही सांगितलं का? तेव्हा छाया बोलते की नाही, मी काहीच सांगितलं नाही. त्यावेळेस इकडे छाया बोलते की अगं दीदी, मी बोर्ड लिहिला ना, त्यांना माझं अक्षर खूप आवडलं, त्यामुळे त्यांनी माझं कौतुक केलं, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच आता या छायाचे गाल पकडते आणि बोलते की त्यांनी कौतुक केलं म्हणून जास्त हुरळून जाऊ नकोस, डोकं थोडंसं ताळ्यावर ठेव आणि लक्षपूर्वक घरामध्ये वाग, कारण त्यांच्या दोघांचा काही भरवसा नाही बरं का, आणि आपल्या अकलेचं काय, आनंदी आनंदच आहे, असं ही गायत्री छायाला बोलते. नंतर इकडे मानसी आणि तेजस जे असतात ते दोघे रूममध्ये असतात. मानसी तेजसला बोलते की आपल्याला गायत्री वहिनींचा वीक पॉईंट जो आहे तो समोर आणावा लागणार आहे. त्यावेळेस इकडे तेजस हो असं बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या प्रभूंच्या घरी अगदी छान जी काही भास्कर प्रभूंची जयंती आहे त्याची तयारी पूर्ण झालेली असते आणि समोर भास्कर प्रभूंचा फोटो लावलेला असतो. तात्या ह्या भास्कर प्रभूंच्या फोटोला सुंदर असा हार घालतात आणि सर्वजण छान तिथे जमलेले असतात आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि हात जोडून सुद्धा उभा असतात. त्यावेळेस इकडे सर्वजण आता ह्या आपल्या तात्यांच्या पाठीमागे उभे राहून हात जोडून नमस्कार करत असतात आणि तेवढ्या तिकडे आबा ही आपल्या आईजवळ उभी असते. तेव्हा आबा ही जवळ असते तर तेजस जो आहे तो आबाला बोलतो की काय आबा, आलीस का? त्यावेळेस इकडे सुनंदा आणि तात्याजवळ बसलेले असतात. आता सुनंदा जी आहे ती आबाचं कौतुक करू लागते आणि बोलते की सुखाचा संसार कर आबा. तर आबा थोडासा विचार करू लागते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही शोभा जी आहे ती आबाची बॅग भरत असते. विनीत बोलतो की अगं आई तू काय करते? बोलते की हे बघ, मी तिची बॅग भरते हे कुणाला सांगायचं नाही आहे, असं पण इकडे ही शोभा जी आहे ती विनीतला सांगते आणि शोभा आता ती बॅग घेऊन इकडे या प्रभूंच्या घराकडे निघलेली असते. दुसरीकडे सर्व संपादक जे आहे ते इकडे या प्रभूंच्या घरी हजर झालेले असतात. आपली मानसी सर्वांना सांगते की आपल्याला जो संकल्प करायचा आहे तो संकल्प सर्वांना सांगतील सूरज प्रभू, असं म्हणत मानसी आता ही सर्वांसमोर बोलते. तर सूरज लगेच उठून उभा राहतो. तो तात्यांजवळ बसलेला असतो. सुरुवातीला तो सर्वांना नमस्कार करतो.
आमच्या आजोबांनी जे काही सुरू केलेलं हे जे काही वृत्तपत्र आहे आणि हे वृत्तपत्र हा एक शब्द जो आहे तो दुर्मिळ झालेला आहे, असं जेव्हा सूरज बोलत असतो तेव्हा सर्वजण हसू लागतात. तेव्हा तेजस लगेच सुयोगला बोलतो की हसायला काय झालं तुला? त्यावेळेस आता सूरज लगेच बोलतो की हे बघा, वृत्तपत्र कसं सुरू होतं, काय वर्षापूर्वी ही प्रेस जी होती ती बंद पडली होती, परंतु सुरू केलेला त्यांचा जो काही पत्रकारितेचा वारसा आहे तो पुढे नेण्यासाठी आम्ही हे वृत्तपत्र आता सुरू करत आहोत, असं पण इकडे हा सूरज जो आहे तो सर्वांसमोर सांगू लागतो. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की ह्या वृत्तपत्रातील संपादक असणारे सूरज प्रभू हे सुद्धा आपल्यासमोर आज ते सर्व सांगणार आहे, असं पण इकडे जेव्हा बोलत असतो तेव्हा तिथे एक व्यक्ती आलेले असतात. ते बोलतात की सूरज प्रभू, तुम्ही तर हे सर्व सोडलं होतं ना? त्यावेळेस इकडे सुयोग जो आहे, सुयोग आता ह्या आपल्या तेजसकडे आणि सूरजकडे बघत राहतो. या गोष्टीवर केस झाली होती ही मान्य आहे, कारण सूरज दादांनी शेवटी भविष्याचा विचार केला होता, सर्व कामगारांना सावधही केलं होतं. तेवढ्यात आता आपली ही जी काही मानसी आहे ती बोलते की काही काही लोक आपल्याला भुलवतात आणि आपण कुठलाच विचार न करता डायरेक्टली निर्णय घेऊन टाकतो, जसा तुम्ही घेतला होता तसा. कुठल्याच गोष्टीचा विचार न करता डायरेक्ट जर निर्णय घेतला तर आपण त्या गोष्टीमध्ये फसतो. पैसे मिळत होते तेव्हा तुम्हाला ते पैसे खूप मोठे वाटत होते, तेव्हा तुम्हाला असंही वाटलं असेल की आपण ह्या पैशामुळे आपल्या गरजा भागवू, परंतु ते पैसे संपल्यानंतर पुढे काय होईल याचा विचार कधी केलाच नाही, असं पण ही मानसी आता सर्वांसमोर बोलत असते. आमच्या सूरजदादांनी तो विचार केला होता त्यावेळेस, तेव्हा सर्वांनी त्यांना चुकीचे ठरवले होते, परंतु आज हे सर्वांसमोर सिद्ध होतं की सूरजदादा जे आहेत त्यांना आपण एक बाजू मांडण्याची संधी द्यायलाच हवी, असं मानसी जेव्हा बोलत असते तेव्हा हे जे काही न्यूजवाले असतात ते सुद्धा या प्रभूंच्या घरी आलेले असतात. ते बोलतात की खरोखर आम्हाला सुद्धा त्यांची संधी ऐकायची आहे, बघायची, परंतु आम्हाला एक विचारायचं आहे, इथे जेवढे प्रभू हजर आहेत त्यापैकी गायत्री प्रभू इथे ह्या कार्यक्रमासाठी हजर नाही ते, असे एक लेडीज न्यूजवाली तिथे बोलत असते. तेवढ्यामध्ये आता दुसरीकडे ही गायत्री जी आहे इकडे घरात असते आणि तिचा मोबाईल जो आहे तो आतमध्ये असतो. तेव्हा गायत्रीच्या मोबाईलवरती कॉल येतो, तर गायत्री आता फोन उचलते आणि हॅलो असं बोलते. तेव्हा हा फोन असतो विनीतचा. तेव्हा शोभा आता तिकडे बॅग घेऊन आली आहे असं विनीत आता या गायत्रीला सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री ही या विनीतला बोलते की आभा कार्यक्रमात आहे. तर विनीत बोलतो की मला तिच्याशी थोडंसं बोलायचं होतं, नाहीतर तुम्ही एक काम करा, तिला मला कॉल करायला सांगा, असं पण विनीत जो आहे तो ह्या आपल्या गायत्रीला बोलतो, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा आता गायत्री बोलते की काही दुसरा प्रॉब्लेम आहे का? त्यावेळेस इकडे विनीत बोलतो की नाही गायत्री मॅडम, मला फक्त तुम्ही एक काम करा, माझा निरोप एवढा या आभाला द्या की अर्जंटमध्ये तिला मला कॉल करायला सांगा. तर गायत्री बोलते की ठीक आहे, सांगते मी तिला हा निरोप. आता ही गायत्री लगेच फोन ठेवते आणि थोडीशी हातामध्ये मोबाईल घेऊन हसू लागते.
गायत्री आपल्या मनाशी बोलते की याला असा कसा निरोप देऊ, आता तर जयंतीचा कार्यक्रम नुकताच सुरू झाला आहे, तो आता पार पडणार, मग बघा काय धमाका होतो तो, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता इकडे सर्वजण ह्या गायत्रीकडे बघतात. गायत्री हळूहळू आता सर्वांसमोर येत असते. सर्वजणांचं लक्ष जे आहे ते गायत्रीकडे लागलेलं असतं आणि सर्वजण आता गायत्री तिथे आलेली बघताच लगेच टाळ्या वाजवतात आणि गायत्री आता ही सर्वांसमोर हात जोडते. तेव्हा तेजससुद्धा गायत्रीकडे बघून टाळ्या वाजवतो. दुसरीकडे मानसी ही गायत्रीकडे बघत राहते. यावेळेस इकडे आता ही तेजस आणि मानसी एकमेकांकडे बघतात. आबा ही आपल्या आईबाबांजवळ उभी असते. तेव्हा आता गायत्री बोलते की काय आबा, एकटीच आलीस का तू? आणि आबा विनीत आणि मामी नाही आल्यात का गं, असं पण ही गायत्री ह्या आबाला विचारते. तर आबा हळूच नाही असं बोलते. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की वहिनी तुम्ही या ना आणि बसा इथे. तेव्हा आता गायत्री जी आहे या आपल्या मानसीकडे खूप रागाने बघत असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की वहिनी इकडे या, इथे चेअर आहे. आता तर इकडे सूरज, तात्या, मानसी आणि सुनंदा हे सर्वजण समोर असतात. आता ही गायत्री पाठीमागे खुर्चीवर जाऊन बसणार असते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस या दिनेशला बोलतो की अरे तू तर वहिनींना हृदयात जागा दिलेली आहे. त्यावेळेस तेजस आता ह्या वहिनींना बसण्यासाठी सांगतो. त्यावेळेस दिनेश पण गायत्रीला तिथे समोर बसण्यासाठी सांगतो. त्यावेळेस तेजस जो आहे तो आता ह्या आपल्या गायत्री वहिनींना बोलतो की आजोबांची जयंती आहे, अहो फोटोला अभिवादन तरी करा, आमचं असं म्हणणं आहे, आम्ही सर्वांनी अभिवादन केलंय, तुम्ही तरी करा. त्यावेळेस आता ही गायत्री जी आहे ती भास्कर प्रभूंच्या फोटोसमोर येते आणि फोटोसमोर हात जोडते आणि बोलते की आता मला फक्त प्रभूंचे हरलेले चेहरे बघायचे आहे. आणि ही जी काही गायत्री आहे ती हात जोडते आणि पुन्हा या तेजससमोर येऊन उभी राहते. तेव्हा आता इकडे मानसी आणि तेजस एकमेकांकडे बघतात. मानसी जी आहे ती या वहिनीकडे बघते. तेव्हा ही आपली गायत्री जी आहे ती सूरजच्या जवळ जाऊन बसलेली असते. तिची खुर्ची आणि सूरजची खुर्ची अगदी जवळजवळ असते. तेव्हा मानसी टाळ्या वाजवत असते, सूरज पण असतो आणि आता ही गायत्री जी आहे ती खूप रागाने या सूरजकडे बघत राहते. त्यानंतर ही गायत्री आता सर्वांसमोर हात जोडते. मानसी बोलते की आता मी तुम्हाला सर्वांना सांगते की भास्कर प्रभूंचं जे कार्य होतं ते आम्हाला पुढे न्यायचं आहे आणि ही जी काही सुरुवात आहे ती जी काही आमची लाडकी मुलगी आहे ती करणार आहे, असं पण इकडे मानसी जी आहे ती आता आबाचं नाव घेते. आबा आता सर्वांसमोर येते, सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आता आबा जी आहे ती अगोदर सर्वांना नमस्कार करते आणि ती आता थोडंसं लेक्चर द्यायला सुरू करते. तेवढ्यामध्ये ही शोभा मामी जी आहे ती आता ह्या आबाची बॅग जी आहे ती हातामध्ये घेते आणि ह्या प्रभूंच्या अगदी घराच्या जवळ आलेली असते. तेव्हा मानसी तेजससुद्धा सर्व काही आबाचं ऐकत असतात, सुनंदताई बोलत असतात आणि ही जी काही गायत्री आहे ती डोक्याला हात लावून खाली बसलेली असते. तेवढ्या तात्यासमोर उभे राहतात. तात्या पण थोडंसं भास्कर प्रभूंविषयी सांगत असतात. मानसी तेजस सर्व काही ऐकत असतात. दिनेश पण जवळच असतो. त्यामध्ये इकडे एक जे काही संपादक असतात ते बोलतात की सर्वांनी तर अगदी छान प्रकारे भरभरून सांगितलं, परंतु आम्हाला गायत्री मॅडमच्या तोंडातून हे सत्य ऐकायचं आहे असं पण जेव्हा हे संपादक बोलत असतात तेव्हा आता ही गायत्री वहिनी खूप टेन्शनमध्ये येते. तर इकडे मानसी बोलते की अहो, गायत्री वहिनींना तर भास्कर प्रभूंची सर्व माहिती आहे, त्यांचा अभ्याससुद्धा खूप आहे, त्यामुळे मला पण वाटतं की त्यांनी दोन शब्द बोलावं असं मानसी जी आहे ती सर्वांसमोर बोलते. संपादक समोर असतात ते आता या गायत्रीला बोलतात की अहो, जे भास्कर प्रभू आहे यांना तुम्ही कधी बघितलं का प्रत्यक्ष? आता तर इकडे ही गायत्री तोंडालाच हात लावते. दिनेश गायत्रीकडे बघतो आणि बोलतो की नाही हो नाही, कधीच नाही बघितलं. अहो, खूप वर्ष अगोदर आमच्या लग्नाच्या ते गेले होते आणि खरं तर तेव्हा आम्ही दोघे भेटलोही नव्हतो असं पण इकडे दिनेश जो आहे तो सर्वांना सांगतो. मात्र दिनेश जो आहे तो तेजसकडे बघतो. आता हे संपादक पुन्हा या गायत्रीला प्रश्न विचारतात की तुम्ही त्यांना बघितलं नाही, त्यांचं काही ऐकलं की नाही? तेव्हा आता ही गायत्री लगेच नाही असं बोलते. प्रसिद्ध पत्रकार भास्कर प्रभू यांच्याविषयी तुम्हाला काहीच माहीत नाही असं जेव्हा पत्रकार या गायत्रीला बोलतात तर दिनेश बोलतो की मी तुम्हाला सांगितलं ना एकदा, आमचं लग्न व्हायच्या अगोदर ते खूप दिवस गेले होते, वारले होते, तिला काय माहीत त्यांच्याविषयी काही असं पण हा दिनेश जो आहे तो सर्वांसमोर सांगत असतो. तर तेजस बोलतो की अरे त्यांना काहीतरी बोलू दे ना, तू कशाला त्यांच्या वाटेचं उत्तर देतो असं हा तेजस जो आहे तो या आपल्या भावाला बोलत असतो. तर आता गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. वहिनींना प्रश्न विचारतील ते उत्तरं देतील, तू मध्ये कशाला बोलतोस असं तेजस हसतच या दिनेशला बोलतो आणि गप्प बसवतो. त्यानंतर आता इकडे तेजस जो आहे तो ह्या वहिनींना बोलतो की वहिनी तुम्ही एकदा थोड्या उभ्या राहा म्हणजे तुम्हाला बोलता येईल. आता ही गायत्री खूप रागाने या तेजसकडे बघते आणि उठून उभी राहते. आता तेजस या संपादकांना बोलतो की विचारा वहिनींना डायरेक्ट प्रश्न तुम्ही. तेव्हा संपादक लगेच आता ह्या वहिनींना प्रश्न विचारतात की मला गायत्री प्रभू भास्कर प्रभूंची नातसून म्हणून जी काही ओळखतात, ह्या अगोदर तुम्ही घरात आल्या होत्या तेव्हा सर्व त्यांचे लेख सर्व काही वाचले असतील की नाही असं पण जेव्हा आता हे संपादक जे या गायत्रीला विचारतात, तुम्ही त्या बातम्या त्यांच्या ज्या वाचल्या होत्या ते ऐकून तुम्हाला काय वाटलं हो असं जेव्हा आता संपादक या गायत्रीला विचारतात तेव्हा गायत्री खूप घाबरते. प्रभूंनी माझ्या वडिलांबद्दल जी काही बातमी छापलेली आहे ती मी कधी विसरूच शकत नाही असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते. तेव्हा आता ही गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. संपादक पुन्हा बोलतात की बोला गायत्री प्रभू बोला. इकडे आता हे संपादक जे आहे ते आता ह्या आपल्या गायत्रीला खूप प्रश्न विचारू लागतात आणि बोलतात की तुम्ही एवढ्या घाबरल्यात का असं पण इकडे हे संपादक जेव्हा गायत्रीला बोलतात तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही गायत्री उत्तर देत असते तेव्हा ती खूप घाबरलेली असते. पुढे आता ही शोभा जी आहे ती आपल्या ह्या आबाची बॅग घेऊन तिथे येते आणि आबाला सर्वांसमोर बोलते की तुला आता ह्याच माहेरी राहावं लागणार आहे, माझ्या घराचे दरवाजे जे आहेत ते तुझ्यासाठी कायमचे बंद झाले आहेत असं पण ही जी काही शोभा मामी आहे ती आपल्या ह्या आबाला बोलत असते. तेव्हा इकडे सुनंदाला तर खूप मोठा धक्का बसतो आणि आबालासुद्धा. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.